SANGLI गलाई व्यावसायिकांचा भव्य मेळावा. गलाई व्यवसायासाठी प्रसिद्ध असणारा पश्चिम महाराष्ट्र, त्याहून SANGLI जिल्ह्यातील खानापूर आणि विटा भाग मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आज SANGLIच्या आटपाडी तालुक्यातील करगणी येथे भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यांना होणाऱ्या अडचणी यासाठी त्यांनी अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन संघटना स्थापन केली. या मेळाव्यात लघु उद्योगाचा दर्जा द्यावा अशा अनेक मागण्यांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात गलाई व्यावसायिक पूर्ण देशभरातून दाखल झाले होते. यावेळी अंकुश खिलारी यांची हरियाणा राज्याच्या महासचिवपदी निवड करून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी या संघटनेच्या माध्यमातून 1 रुपया संघटनेला रोज द्यावा आणि ही रक्कम महाराष्ट्रामधील गोरगरीब लोकांना द्यावी ही संकल्पना राबवली गेली असल्याची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी दिली आहे.
आज 500 वर्षाचा इतिहास आज संपलेला आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या या भव्य मंदिरामध्ये करगणी या गावामध्ये आज भव्य सोहळा आयोजित केलेला आहे. मी अनिल पाटील, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने इथे प्रमुख पाहुणे म्हणून आलेलो आहे आणि आमच्या संघटनेचे नवनिर्वाचित हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिलारी यांचं आज इथं आम्ही पद जाहीर केलं आणि त्यांना नवीन जिम्मेदारी दिली आणि आज या पावनभूमीतून त्यांनी जन्म घेतलेला आहे. आणि या पूर्ण इतिहास आज या माणदेशाचा बघितला तर आपल्या दुष्काळी भागातून आम्ही सर्वजण गलाई बांधव संपूर्ण देशभरामध्ये जगण्यासाठी गेलो होतो आणि आज देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या भागातील सर्व दुकानदार आहेत आणि दुकानदारांनी तिथं भरपूर कष्ट करून तिथं व्यापार केला आणि आज आपल्या माणदेशाचं या भागाचं नंदनवन करण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 5 लाखाहून जास्त गलाई बांधव आम्ही एकत्रित केले आहेत. आत्तापर्यंत एकत्रित नसल्यामुळे आमच्या स्वतःचं, स्वतःच्या फॅमिलीचं आणि स्वतःच्या व्यापाराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण आता युवा पिढी समोर आलेली आहे आणि 5 लाखाहून जास्त संख्येने आम्ही एकत्रित झालो आहे. आणि आत्तापर्यंत सरकारच्या भरपूर योजना व्यापारामध्ये आमच्या आलेल्या आहेत, पण आम्ही एकत्रित नसल्यामुळे त्याचा उपभोग आम्हाला झालेला नाही. आणि आम्ही लवकरच केंद्र सरकारच्या मंत्र्यांना भेटून आमच्या व्यापारात येणाऱ्या अडचणी आणि व्यापारामध्ये आम्हाला लघु उद्योगचा दर्जा द्यावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्या मागणीसाठी दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रामुख्यानं लवकरच भेटणार आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपल्या या गावातून वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं जी युवा पिढी आता व्यापारामध्ये सक्षम व्यापार, प्रतिष्ठित व्यापार असा व्यापार करत आहे आणि आज आपल्या करगणी गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठेच्या शुभ अवसरवर आम्ही एकत्रित झालो आणि इथं भव्य सोहळे कार्यक्रमाचं आयोजन श्री अंकुश शेठ पाटील आणि दत्ता खंदारे यांनी घेतलेलं आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून आमच्या युवा पिढी आणि युवा व्यापाऱ्यांना एवढंच आव्हान करतो, एकत्रित या, सर्वजण एकत्रित राहूया आणि आपला व्यापार, आपला परिवार, आपला देश आणि आपला माणदेशाचा विकास करण्यासाठी एकत्रित येणं गरजेचं आहे. एवढंच सांगून मी आपल्या माध्यमातून एक अजून सांगतो की आम्ही आपल्या या भागाच्या विकासासाठी आमच्या गलाई बांधवांच्या तर्फे 1 रुपया मदतीचा हात विश्वजागृती मिशन असा चालू केलेला आहे. प्रत्येक दुकानदार आम्हाला आमच्या संस्थेच्या अकाउंटवरती 1 रुपया हे रोज सकाळी उठल्यानंतर देवाचा आशीर्वाद घेऊन 1 रुपया आम्हाला पाठवतोय आणि आज लाखोच्या संख्येने आमचे पदाधिकारी जुडलेले आहेत आणि त्या 1 रुपयाचा निधी जेवढा बी एकत्रित होईल तो आपल्या माणदेशाच्या धर्तीवर गोरगरिबांच्या इलाजासाठी आणि आपल्यावर येणाऱ्या संकटाच्या दुःखद घटनेसाठी आम्ही हा निधी वापरण्यात येणार आहे.
मी शंकर भीमराव पवार, राष्ट्रीय महासचिव. आम्ही सर्व अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन हे सारे सदस्य, संचालक, राज्यांचे उपाध्यक्ष हे सारे अंकुश शेठ खिल्लारे यांना हरियाणा राज्याचे महासचिवपद दिल्याबद्दल त्यांच्या सत्कारासाठी आम्ही ऑल इंडियामधून सर्व गलाई बांधव गोळा झालेत आणि या रामाच्या मंदिराच्या समोर दत्ता खिलारे यांनी एकाच रातामध्ये सर्व कार्यक्रम असा बघायसारखा केला आहे. त्याबद्दल अंकुश खिलारे आणि दत्ता खंदारे या दोघांचं आमचं सारं युनियन या मंडळ म्हणा आभारी आहे. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव दत्तात्रय लक्ष्मण खंदारे. आज करगणी येथे श्रीराम मंदिरामध्ये भव्य असा प्रोग्राम आयोजित केला आहे. अखिल भारतीय मराठा असोसिएशनचे अध्यक्ष अनिल शेठ इथं उपस्थित झालेले आहेत आणि इथं सर्व आपले जे पुऱ्या भारत देशामध्ये पसरलेले गलाई बांधव एकत्र करण्याचं त्यांनी जे काम केलेलं आहे ते एकदम अतिउत्तम असं केलेलं आहे. त्याच्यासाठी ते दिनरात एकत्र करून सर्वांना एकत्र आणण्याचं त्यांचं काम चालू आहे. तसंच काय आपल्या करगणी गावामधील गलाईवालीसुद्धा इथे एकत्र येऊन जी त्यांची काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करण्यासाठी त्यांनी भरपूर असा प्रयत्न त्यांनी चालू ठेवलेला आहे. तर इथं अंकुश शेठ यांना हरियाणा राज्याचं पद मोठं असं दिल्यामुळं का नाही त्यांचा पण इथं सत्कार करण्यात आलेला आहे. असंच प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, आपल्या 4 जिल्ह्यामध्ये जेवढे पण गलाई बांधव पसरलेले आहेत प्रत्येक गावामध्ये असे प्रोग्राम चालू आहेत.
माझं नाव अंकुश ज्ञानू खिलारी, करगणी गाव. मला हरियाणा राज्याचं महासचिवपद अनिल शेठ पाटील यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
या जबाबदारीमुळे काय तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत? 5 लाख लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवून हे पद दिलेलं आहे. भविष्यात काय विचार आहे तुमचा या संघटनेसाठी करण्याचा?
भविष्य हरियाणा राज्यासाठी मी प्रत्येक जिल्हा पिंजून काढीन, प्रत्येक जिल्ह्याची मिटिंग घेईन आणि अनिल शेठ पाटीलने मला जी जिम्मेदारी दिल्या त्यांच्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही.
त्याचबरोबर तुम्ही गावाच्या विकासाच्यासाठी आता अनिल पाटील यांनी सांगितलं की प्रत्येकी एक एक रुपया गोळा करून गावातल्या विकासासाठी आणि इतर कामासाठी वापरणार आहे, ते संकल्पना काय आहे?
ते असं असं म्हणजे प्रत्येक असं म्हणजे गलावाल्या घरी अरे एक गलावाल्या घरी त्याची मुलं असतात, त्याची बायको असते. प्रत्येक अनिल शेठ पाटील प्रत्येक मेंबरागणीस 1 रुपया असं त्यांनी स्कीम काढलेलं आहे. तरी यांनी स्कीमचं जे एक एक रुपया जे असं म्हणजे 5 लाख जी आहे ते 5 लाख गलावाले आहेत, त्यात त्यांचं 3 करोड माणसं होतं. त्यांचे प्रत्येक फॅमिली संग 5-6 असते, घरचे आईवडील असते, बाकी पुन्हा नंतर त्यांची फॅमिली सगळ्यांचा एक एक रुपया टाकायचा आहे त्यांच्यामध्ये. आणि ते हाऊसपताल खोलण्यासाठी हे माणदेशामध्ये ज्यांनी हाऊसपताल खोलायचं म्हणून ही स्कीम काढलेलं आहे. या गोरगरिबासाठी कामाला यावं म्हणून स्कीम काढलेली आहे. त्या
भविष्यात तुमचा काय मानस आहे? हे संघटनेची एवढी मोठी जबाबदारी तुमच्यावर पडलेली आहे, गावच्यासाठी आणि समाजासाठी आणि संघटनेसाठी काय भविष्यात करणार आहे तुम्ही अनिल पाटील यांच्या विश्वासाला सार्थ राहून? अनिल पाटील
अनिल पाटील साहेबांनी जे मला शब्द मला जी जिम्मेदारी दिली आहे त्यांच्या ह्याला शब्दाला मी तडा जाऊ देणार नाही.
आणि
माझं नाव दीपेश देवकते. माझा कल्याण मुंबई येथे टन्स आणि हॉलमार्कचा बिझनेस आहे. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी संपूर्ण गलावाले एकत्र करून, फक्त गलावालेच नाही, टन्स, हॉलमार्किंग, ज्वेलरी, कारागीर सर्व सर्व मराठी बांधव एकत्र करून अखिल भारतीय मराठी व्यापारी संघटना असोसिएशन स्थापन केले आहे. त्या संघटनेचं पूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व आम्ही महाराष्ट्राच्या वतीनं पूर्ण प्रयत्न कराले. आणि त्यांची अतिशय छान संकल्पना आहे. 1 रुपये प्रत्येकाने सकाळी उठला की 1 रुपया द्यायचा आणि त्या जमलेल्या पैशातून पूर्ण गोरगरीब, जे पश्चिम महाराष्ट्रातले जे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी हा पैसा पूर्ण यूज करायचा. त्यांची अतिशय संकल्पना चांगली आहे. त्या संकल्पनेला मी महाराष्ट्राच्या वतीनं, सर्व गलाय बांधाच्या वतीनं पूर्ण आमचा पाठिंबा आहे. अतिशय चांगली संकल्प आहे. आणि माननीय अनिल शेठ पाटील यांनी माझे मित्र अंकुश शेठ खिल्लारी यांच्यावर खूप मोठी जिम्मेदारी दिलेली आहे. काल आम्ही येतानाच गाडीत चर्चा झालेली आहे आमची की पूर्ण त्यांचा असा मानस आहे की पूर्ण हिसार जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा धंदावाद बघून त्यांना महासचिवपद त्यांना देण्यात आलेलं आहे. तर त्यांचा असा मानस आहे की पूर्ण हरियाणा राज्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना सोबत घेऊन अनिल शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण जिल्हा पिंजून काढून प्रत्येक गावागावातला पूर्ण गलाय बांधव एकत्र करून त्यांची संघटना मजबूत करून जे आपल्याला काय अडीअडचणी येतात ते सर्व अनिल शेठ पाटील यांच्या मागं ठामपणे उभा राहून आपण केंद्र सरकारकडनं ज्यांनी आपल्याला म्हणजे लघु उद्योगाच्या अंडरखाली जी आपली योजना, जे आपल्याला ती सर्टिफिकेट पाहिजे छोटा बिझनेस म्हणून ती आपण त्यांच्या पाठीमागं सर्वांनी खंबीरपणे उभे राहून त्यांचे हात बळकट करायचे आहेत, एवढं सांगतो. आणि मी माझे मित्र अंकुश ज्ञानू खिल्लारी यांना मी नियुक्त महासचिव हरियाणा राज्याचे केल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर दत्ताशेठ खांदारे यांनी पूर्ण कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. अतिशय सुंदर असं कमी वेळात त्यांनी भरपूर असं मेहनत करून त्यांनी भरपूर असं कार्यक्रमाचे शोभा वाढवली आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. असेच कार्यक्रम भरपूर आमचे होत राहतात. आता हळूहळू प्रत्येक राज्यवाय राज्य संघटना एकत्र व्हायला लागलेत आणि अनिल शेठचा हात आम्ही एकदम मजबूत करून त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्वांनी उभा राहायचं ठरवलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गलाई बांधव.
Bureau report, SBN Marathi, Sangli.